आणि त्याच्यावरती काही चर्चा झाली चांगली आणि कायम आहेत त्याबद्दल ज्या आम्ही आज नेते एकत्र प्रचार कसा करायचा आहे त्याच्यावरती बसतात ते तुम्हाला इंडिकेशन नाही आहे

काय विषय आम समोर समोर महाराष्ट्रात काय चालू आहे कायदा सुव्यवस्था काय चालू आहे गदारी कशी झाली लोकांनी दुसऱ्याच्या पाठीत फुटीन कसे सर कसे प्रचारात गोष्टी आणता येतात माझा वडच बाबत मी नेत्यांसम थोडं छान आमिर आमिर बाई थोडं खाली आमिर बाई होऊन थोडं विचार खाली थोडं खाली घ्या अरे मग खाली घेतो असं असं गोयदिशनमध्ये होतच असतं एक कोणी नाराज असतो होत असत अंतिमथा सगळ्यांची एकत्र करून पोलिस मी जात असतात आज एवढ्या बैठकीत आपल्याला सारावून सांगितलं गेलं की हे घरीच्या वातावरणात आपलं पुढच्या दोन महिन्याचं प्रचार कसा असला पाहिजे तो काय लेवलला गेला पाहिजे इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये प्रिंट मीडियामध्ये तो कसा आला पाहिजे त्याच्याबाबत चर्चा झाली आम्ही किती पुढे गेला त्याचा विचार जर आम्ही प्रचार साहित्याला एकत्र बसलो तर साहित्य प्रिंटला तर गेलोच असेल नागड नाराजी नाराजी आपण व्यक्त करतो तर आम्ही नाराजी उघड व्यक्त करतो बसत नसते पोलिस मध्ये हो

की आज पहिली नावाची यादी जाहीर झाली आठ जणांची नावाची यादी जाहीर झाली मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव त्या पहिल्या यादीमध्ये नाही आहे त्यांचे पुत्र त्या यादीमध्ये नाही त्या प्रश्नाचं उत्तर मी कशा देणार हो माझा काय समजा त्यांनी ज्याच्या घरात असतं त्यांनी बघाव ना त्या घरात काय उद्या शिजवायचं आहे आपल्याकडे आज काय शिकायला मिळणार आहे मी कशाला जाऊन सांगायचं आज मटण का उद्या वडे का आव्हाड <laughs> साहेब जवळपास सहा तास श्रीमंत गोडसे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची वाट बघत होते भेट झालेली नाही त्यानंतर त्यांची त्यान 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 गाडी ट्रायडच्या बाहेर निघताना दिसली त्यामुळे खरंतर चर्चा सुरू झाल्यात काही ते तुम्हाला भेटण्यासाठी आले होते असं काही आले बैठकीमध्ये ते आले होते भेटले असतील तर मला माहित नाही कारण मी थोडा वेळ बाहेर गेलो आज साहेब जेव्हा ते गोविंद गोविंदा जेव्हा सुपरहिट होता तेव्हा तो आमच्याकडे होता आता के माल है सिर्फ प्रचार साहित्य तो प्रचार के विषय क्या होना चाहिए उसकी सामने आने चाहिए कौन सी घोषणा होनी चाहिए बोलने में उन लोगों ने कहा था बस हुई महंगाई के माल तो हम पूछे अब क्यों चाहिए मोदा योगी सरकार ऐसा सवाल जवाब क्या आएगा चर्चा हुई है हम अभी तक अम्बेडकर साहब को कह रहे हैं कि आमिर भाई जाओ आमिर भाई का स्वागत है बैठ के फिर से समझौता उसके ऊपर कर लेंगे महाराष्ट्र के और देश के हित में नहीं है ये कि अम्बेडकर साहब जो संविधान के विरोधी में काम कर रहे हैं उनको फायदा होने के लिए करेंगे तो आने वाली जनरेशन हमको नस्ल हमको माफ नहीं, हम तो नहीं सर लेकिन तरफ से जो जो हुआ है है उसमें ये जो है तो सवाल किया गया है कि जो लास्ट किस में में मीटिंग तो हुई तो चोटी में बुलाया नहीं गया किस मीटिंग में तो बुलाया गया ये कोई चर्चा का विषय नहीं होता है हम मीटिंग है हम लोग हैं हम लोग छोटे छोटे जो कार्यकर्ता है और हमारे प्रदेश अध्यक्ष है हम लोग अम्बेडकर जी का स्तर बहुत बड़ा है लेकिन उनके को तो भी नहीं जगह दी जा जा रही है बुलाया रहा तो हम सब ये सब खबरें हम देते नहीं ऐसा कुछ नहीं कि हम अम्बेडकर जी को कुछ बताते नहीं हमको छुपाने जैसा हमारे पास कुछ है ही नहीं हमारा खुला पता है खुली किताब है हमारी हम लोगों को छुपाना कुछ नहीं है हमको सिर्फ ये बताना है कि अम्बेडकर जी